नमस्कार.
नमस्कार.
प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी वेगवेगळं पण असतं. तसं ह्याच्यात ह्या दोन्ही पेशंट तुमच्या समोर उभे आहेत. दोघींच्या गाद्या बाहेर आल्या होत्या, पण दोघींच्यामध्ये बदल एवढा होता, ह्यांच्या प्रमाणात त्यांना त्रास प्रचंड होता. बसताच येत नव्हतं, चालता येत नव्हतं. जिथं बेंचवर बसेल ना एवढा वेळ तुम्ही बसला एवढा वेळ बसू शकत नव्हते. बरोबर मावशी? लगेच अंग टाकून द्यायचं. त्याच्यामुळं ह्या व्हिडिओमधून एकच संदेश द्यायचा की तुम्हाला जर मणक्याचा त्रास चालू झाला तर तुम्ही वेळ न घालवता योग्य ठिकाणी योग्य वेळेत लगेच निर्णय घेतला पाहिजे. ती योग्य वेळ कधीची असते? तुम्हाला पॅरालिसिस व्हायच्या अगोदर, लगेच संडासचा कंट्रोल जायच्या आधी, हातापायची ताकद जाण्या अगोदर ऑपरेशन झालं पाहिजे तरच उपयोग. अन्यथा तुमची किती प्रॉपर्टी, किती बँक बॅलन्स हे कुणी पाहत नाही. कोरोनाच्या काळात पैसेवाले पण गेले, सर्वसामान्य पण गेले. त्यामुळं आजार कोणाला सांगून येत नाही की हा गरीब हा श्रीमंत. पण तुम्हाला त्रास झाला तर तुम्ही वेळेत उपचार घेतले पाहिजेत. उपचार घेताना डॉक्टरांची निवड करताना डॉक्टर हे MBBS, MS, MCHच असावेत. डॉक्टरांना अनुभव दांडगा पाहिजे. डॉक्टरांनी केलेले ऑपरेशनचे पेशंट बघायला मिळाले पाहिजेत. तुम्ही ह्या जर म्हणलं की मी हडपसरवरून आले, मला हडपसर पट्ट्यातले पेशंट द्या, आम्ही 50-100 पेशंटची लिस्ट लगेच देऊ शकतो. तुम्ही घरी पण जाऊन भेटून येऊ शकता. खरं तुमचं ऑपरेशन झालं का, ऑपरेशनच्या आधी कशा होत्या, ऑपरेशननंतर आता कसं वाटतंय, हा अनुभव तुम्हाला ते शेअर करतील. उलट ते तुम्हाला पाहुणचार करतील, चहा कॉफी करतील. ठीक आहे, आमच्या घरी आलात, आम्ही असे असे होतो, आता ओके आहोत. पेशंटला आधार द्यायचं काम पेशंट टू पेशंट होतं. आपल्याकडे प्रत्येक मजल्यावरती पेशंट पाहिला तर फक्त मणक्याचाच मिळेल. त्याच्यामुळं चर्चा इथं होणार ती फक्त मणके होणार. आणि रोजचं तेच काम असल्यामुळं आमच्या कामामध्ये रोज नवनवीन सुधारणा होत जातात. आमचं तंत्रज्ञान तर भारीच आहे. MRI 8 मिनिटात मिळतो, हाडाचा ठिसूळपणा 2 मिनिटात होतो. ऑपरेशन थिएटर जागतिक लेवलचे आहे, सगळ्या मशिनरी आहेत भारी भारीतल्या, तज्ज्ञ स्टाफ आहे, म्हणजे इथं काही कमतरता नाही. त्याच्यामुळं आपण पेशंटला रिझल्ट देऊ शकतो. आणि केवळ एकमेव विनायक हॉस्पिटलमध्ये पेशंट 1 तासात वेदनामुक्त चालतो ऑपरेशननंतर. हे तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. आपलं महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट 100% वेदनामुक्त झाला पाहिजे, हे आमचं उद्दिष्ट ध्येय आहे. ऑपरेशन झाल्यानंतर पेशंट गावी गेला, आम्ही 2 वर्षांनी, 4 वर्षांनी, 10 वर्षांनी, हायेस्ट मी 16 वर्षानंतर पण पेशंटला भेटायला घरी गेलो आहे. त्याच व्हिडिओ आपल्या हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती असतात. ज्या व्हिडिओ बघून नवीन येणाऱ्या पेशंटला जे काय प्रश्न असतील मनात ते त्याचं उत्तर मिळतं. किंवा हा तर ऑपरेशननंतर शेती करतोय, हा बैलगाडी झोपतोय, हा ट्रॅक्टर चालवतोय, शेतात पाणी भरतोय, मी का नाही करणार, एक आत्मविश्वास येतो आणि पेशंट ऑपरेशनला तयार होतो. आपल्याकडे ऑपरेशनच्या फक्त पेशंट आपण ऑपरेशनचेच घेत नाही, बिगर ऑपरेशनचे पण पेशंट असतात. त्या पेशंटला कुठे गादी बाहेर आलेली नाही, मणक्याला इजा नाही, अपघात नाही, पण दुखतंय, तर ते स्नायूताण असतो. त्यासाठी आपल्याकडे वेगळी ट्रीटमेंट आहे, जर्मन मॅक्स थेरपी आणि रोबोटिक ट्रीटमेंट आहे. ऑपरेशनसाठी वेगळा रोबोट आहे, फिजिओथेरपी डिपार्टमेंटला वेगळा रोबोट आहे, दोघांचं काम वेगळं आहे. हेतू एकच, पेशंट बरा करणे. रोबोट उपचारासाठी असल्यामुळं माणूस चुकू शकतो, पण रोबोट नाही चुकत, परफेक्ट ॲक्युरेसी असते, तंतोतंत बरा केला जातो पेशंट. आपला पेशंट ऑपरेशन नंतर लगेच चालतो, जिना चढ उतार करतो, स्वयंपाक करायला लेडीज तयार असतात, नाश्ता वगैरे बनवू शकतात, पोळ्या लाटू शकतात. पुरुष वर्ग मोटरसायकल चालवतात, फिरतात, गाडी चालवतात, फोर व्हीलर. ऑपरेशनच्या दिवशी हे तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. जर तरुण पेशंट असेल 35-40 वर्षाचा, त्याला वाटतं की मी या वयात करावं का, माझ्या पाठीमागं माझी मुलं आहेत लहान लहान, पत्नी आहे, आईवडील वयस्कर आहेत, तर त्यांनीसुद्धा जरूर करावं, कारण का आपल्याकडे रिझल्ट 100% आहे. पेशंट ऑपरेशननंतर दैनंदिन सगळी कामे करू शकतो, त्याच्यामुळे कुणीही मनात शंका घ्यायचं कारण नाही. आमचे हजारो व्हिडिओ आहेत यूट्यूब चॅनलवरती, त्या व्हिडिओ बघा, त्यातून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल. आता ह्या ताईंना दोघींना काय काय त्रास होता हे स्वतः सांगतील. नमस्कार, बोला
नमस्कार. रंजना अर्जुन नरके.
जोरात.
रंजना अर्जुन नरके, तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझा पाय दुखत होता. कमरेपासून चालतच असं चालाय 1 किलोमीटर चालले की 3 वेळा बसावं लागायचं. सकाळचं मॉर्निंग वॉकलाच सकाळची जायची, पण चालता येत नव्हतं. 2-3 वेळा बसायची तर संध्याकाळ रात्रीची झोपच येत नसायची. बेडवर झोपून एकाच कुशीवर झोपून राहावं लागायचं. अगदी उलथं पालथं पण होता येत नव्हतं असं. मग त्याच्यानंतर त्याच्या आधी मॅक्स थेरपी घेतली होती 19 साली. त्याच्यानंतर शवासनाने मला चांगलं बरोबर फरक पडला होता. व्यायामाने, मॉर्निंग वॉक, शवासन ह्याने चांगला फरक पडला. मग आता नंतर जास्तच होऊ लागलं, मग डॉक्टरांकडे आलो. मग आता त्यांनी डॉक्टरांनी सल्ला दिला ऑपरेशन करायला पाहिजे. पण ह्या सरांचं मी ॲडमिट झाले होते मॅक्स थेरपीसाठी, तेव्हा मी बघितलेलं होतं, 7 दिवस ॲडमिट होते, शिबिरासारखं ऑपरेशन होतं तिथं. त्याच्यामुळं मी इथे येण्याचा निर्णय घेतला.
आता बघा, 25 वर्ष अंगावरती त्रास काढलाय, किती मिनिटात गेला त्रास?
लगेच गेला त्रास.
ऑपरेशन तर लगेच चालले, मोकळं वेदनामुक्त, कोणी चालवलं?
हा, लगेच चालले, मोकळं, कुणी नाही चालवलं,
दोन मणक्याच्या मधली गादी बाहेर येते, ती ऑन टेबल निर्णय असतो. गादी फाटली नाही, नाही, जी गरज असेल तसं चालू ऑपरेशनच्या वेळेस निर्णय होतो, सगळं करता येतं. मणकासुद्धा नवीन टाकता येतो, गादी नवीन टाकता येते, त्याला स्क्रू रॉड लावता येतात, पट्टी लावता येते, पण तो निर्णय डॉक्टर देऊ शकतात चालू ऑपरेशनमध्ये. आधी पण आधी किंवा न पाहता पेशंट नाही सांगू शकत, ते सर्व निर्णय डॉक्टर घेतात.
नंतर नाही सांगू शकत.
जे मेटल वापरतात आज स्क्रू रॉड वगैरे, ते टायटॅनियम धातू असतं, एकदम भारी कंपनी. म्हणजे भविष्यात तुम्ही कुठे गेले, समजा फिरायला गेले केरळला, कुठं घसरून पाय पडला, डॉक्टर म्हणले CT scan करा, MRI करा, तर तुमच्या शरीरात धातू असेल तर MRIला ते तयार होत नाहीत. पण विनायक हॉस्पिटलचं डिस्चार्ज कार्ड तुम्ही दाखवलं, तुमचं जगामध्ये कुठेही MRI 0 मिनिटात घेणार MRIला, कारण आपण जो धातू वापरतो तो टायटॅनियम वर्ल्ड क्लास, त्याच्यामुळं तुम्हाला MRI किंवा कुठल्या उपचाराला अडवलं जात नाही. 100% पेशंट खात्रीशीर बरा होऊन जातो आणि कसली अडचण येत नाही. आता ह्या मावशींना चालायला जमत नव्हतं, बसता येत नव्हतं, त्यांचा अनुभव ऐका.
ते माझं नाव पुष्पलता मारुती मिसाळ.
थांब नको.
मी हडपसरवरून आलेले.
जाऊ दे.
मला ह्या मणक्याचा त्रास गेले 10 वर्ष होता. मी खूप दवाखाने केले, तर मला 10 वर्ष त्रास होता. हा पूर्ण पाय, डावा पायच चालताच येत नव्हतं. जेवण करताना पण मी अशी एक अंगावर बसून जेवत होते. झोपताना पण दुखायचा. मग गरम पाण्याच्या पिशवीने शेकायचं, चोळायचं, तरी काय वेदना माझ्या जातच नव्हत्या. मग ह्या हॉस्पिटलची जाहिरात पाहिली मी लोकमतला. मग ते जाहिरात वाचली ना, आम्ही लगेच इकडे आलो. मग सरांनी माझा लगेच MRI काढला. म्हणले तुमच्यात गॅप आहे मणक्यामध्ये L4 L5. मग लगेच मला म्हणले तुम्ही ॲडमिट होऊन जा, एवढा त्रास कसं काय तुम्ही सहन केला म्हणले. म्हणलं आता मी दुसरेच उपचार करत होते ना. मग म्हणले ठीक आहे. मग मी ॲडमिट झाले. माझं ऑपरेशन केलं आणि 2 तासांनी भूल उतरली, लगेच चालायला लागले. मला चालायला लावलं मला. मग मी चांगलीच मनाने चालले.
पहिलेच ऑपरेशन आपल्याकडे झालं आणि 100% सक्सेस.
पहिलंच इथंच ऑपरेशन. हां
त्यांच्या मुली होत्या, मिस्टर होते, मुलगा होता बरोबर. त्यांना कसं वाटायचं बाकीचे पेशंट पाहून, आमची मम्मी होईल का अशी उत्सुकता अशी ना, आमच्या मम्मीला त्यांच्यापेक्षा त्रास जास्त आहे, पण इतर पेशंटपेक्षाही फास्ट चालायला लागला, चांगला चालायला लागला.
हां हां.
किती पण वेळ बसू शकतात, जेवण स्वतः बसून करतात, कुणी झोपून जेवायला घालायची गरज नाही.
आता सगळे व्यवस्थित एकच.
ते याच्यातून एकच संदेश द्यायचा आहे की वेळेत उपचार घ्या, वेळेत बरे व्हा. पॅरालिसिस किंवा हातापायी ताकद जाण्यापर्यंत थांबू नका. वेळेत उपचार घेऊन जीवनाचा आनंद घ्या. आता आपल्याला पेशंट चालून दाखवतील, चालून दाखवा मला.
चल. हा पूर्वी चालताना दुखायचं.
चालताच येत नव्हतं, चालताना तो काही विषयच नाही, दुखत तर भरपूर होतं. याच्यातून परत एकदा विनंती करतो सगळ्यांना की वयाचा विचार न करता किंवा बाकीचे काही चुकीचे प्रश्न डोक्यात असेल ते सगळे काढून टाका, योग्य निर्णय घ्या. जगात कुठेही ऑपरेशन करा, बरे व्हा, परंतु अशा ठिकाणी ऑपरेशन करा की जिथं तुम्हाला तासाभरात चालवलं जातं, परत त्या ठिकाणी ऑपरेशन करायला लागणार नाही याची खात्री दिली जाते आणि खात्रीशीर तुम्हाला यातून बाहेर काढलं जातं. त्या डॉक्टरांच्याकडे तुम्ही डोळे दाखवून ऑपरेशन करा आणि वेदनामुक्त व्हा. धन्यवाद.
धन्यवाद.